सुप्रभात मंडळी, Sadsahyadri या भटकंती फेम चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून मी ट्रेकिंग आणि काही भटकंतीचे व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. त्याला तुम्ही अतिशय चांगला प्रतिसाद दिला आहात. यामध्ये विशेष उल्लेख करावे असे काही व्हिडिओ अनेक लोकांनी पाहिले आणि त्याच्यावर त्यांच्या खूप पॉझिटिव्ह प्रतिक्रियासुद्धा आल्या आहेत. त्याचप्रमाणे आजचा व्हिडिओसुद्धा आपल्याला नक्कीच आवडेल याची मला खात्री आहे. आज आम्ही निघालो आहोत kolhapurला आणि पुढचे 2 दिवस आपण kolhapur जिल्ह्यातील सुप्रसिद्ध स्थळांबरोबरच काही अपरिचित ठिकाणे पण कव्हर करणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मराठी मातीतल्या या रांगड्या kolhapurला ट्रिपला जाण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ नक्कीच पहा. पण हो, त्या अगोदर आपल्या या भटकंती फेम चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर प्रेस करा. हा व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जमलंच तर तुमच्या प्रतिक्रिया पण नक्की कळवा. त्यासाठी कमेंट बॉक्स आहेच. ट्रिपचा एक अलिखित नियम आहे, सकाळी लवकर निघा आणि लवकर पोहोचा आणि दिवसभर संपूर्ण परिसर एक्सप्लोअर करा. त्यामुळे आम्ही सकाळी 5 वाजताच पुण्यातून निघालो आहे. निघाल्यानंतर satara umbraj मार्गे karadमध्ये पोहोचलो आणि karadमध्ये डिझेल भरल्यानंतर आम्ही पुढे pethnaakaवर आलो. pethnaakaच्या पुढे आल्यानंतर गुगलने आम्हाला थेट warnanagarचाच रस्ता दाखवला. रस्त्याच्या दुतर्फा भरलेली हिरवीगार शेती आणि वारणेचे तुडुंब भरून वाहणारे पात्र पाहून भर उन्हाळ्यात डोळ्यावर एक शीतलहर न यावी त्यात नवल ते काय. पुढे warnanagarचा दुग्ध प्रकल्प आणि सुशोभित असे warnanagarचे दृश्य पाहून अजूनच भारी वाटले. लोक warnanagarचे दूध पितात, पण आम्ही भूक लागल्यामुळे स्वाभाविकपणे वारणेची मटका मिसळ मटकावली. मी मिसळचे प्रथमच येथे 10-12 प्रकार पाहिले आणि त्यात आम्ही खाल्लेली मटका मिसळ तर लईच भारी.
पेटपूजेनंतर थेट मालेमार्गे जाणाऱ्या रस्त्याने आम्ही गाठले kolhapur जिल्ह्यातील पहिले तीर्थक्षेत्र आणि समस्त महाराष्ट्राचे कुलदैवत असलेले wadiratnagiriच्या डोंगरावरील shriksetrjyotiba मंदिर. दुपारचे 12 वाजून गेलेले आहेत आणि आता आम्ही पोचलोय wadiratnagiriमध्ये. तर मंदिरात जायच्या अगोदर आपण या मंदिराचा थोडासा इतिहास समजून घेऊया. kolhapur शहराच्या वायव्येस सुमारे 17.5 किलोमीटर अंतरावर wadiratnagiri येथे समुद्रसपाटीपासून 3100 फूट उंचीवर ज्योतिबाचे सुंदर मंदिर डोंगरावर वसलेले आहे. ज्योतिबा हे केदारेश्वराचे रूप मानले जाते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचे एकत्रित तेजपुंज स्वरूप म्हणजे ज्योतिबा. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळात kolhapur आणि परिसरात रत्नासूर नावाच्या राक्षसाने धुमाकूळ घातला होता. त्याच्या अत्याचाराला कंटाळून लोकांनी ambabai चा धावा केला. देवीच्या प्रार्थनेनंतर हिमालयात तपश्चर्या करत असलेल्या केदारेश्वरांनी ज्योतिबाचे रूप धारण करून दक्षिणेकडे प्रस्थान केले. ज्योतिबा आणि रत्नासूर यांच्यात 11 दिवस घनघोर युद्ध झाले. या युद्धात चोपडाई देवीने ज्योतिबांना मदत केली आणि त्यांनी आपल्या त्रिशूळाने रत्नासुराचा वध केला. या विजयानंतर लोकांमध्ये आनंदाची लाट पसरली आणि त्यांनी चांग भलं देवा चांग भलं, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असा जयघोष केला. ज्योतिबाचे अंगरक्षक श्री काळभैरवनाथ मंदिराच्या बाहेरच्या बाजूला असून तेथे मूळ ज्योत तेवत असते. ज्योतिबाचे दर्शन घेण्यापूर्वी काळभैरव आणि ज्योतीचे दर्शन घेण्याची प्रथा आहे. ज्योतिबाची मूर्ती काळ्या पाषाणात घडवलेली असून ती चतुर्भुज आहे. मूर्तीच्या हातात खडग, पानपत्र, डमरू आणि त्रिशूळ ही आयुधे आहेत. ज्योतिबाचे वाहन घोडा असून त्याच्या शेजारी त्याचे उपवाहन शेषनाग आहे. आज जे भव्य मंदिर दिसते त्या ठिकाणी पूर्वी एक छोटेसे देवालय होते. असे मानले जाते की मूळ मंदिर किवळगावच्या नावाजी नामक भक्ताने बांधलेले आहे. इसवी सन 1730मध्ये ग्वाल्हेरचे महाराज रानोजीराव शिंदे यांनी या मूळ मंदिराच्या जागी एक भव्य मंदिराची पुनर्बांधणी केली. हे मंदिर 57 फूट लांब, 37 फूट रुंद आणि शिखराची उंची 77 फूट आहे. मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी शैलीत केलेले असून ते उत्तम प्रतीच्या काळ्या बेसाल्ट दगडात बांधलेले आहे. मुख्य मंदिराच्या पूर्वेकडील बाजूस सटवाई देवी आणि पश्चिमेस रामलिंगाचे पूर्वाभिमुख मंदिर आहे. ज्योतिबाचे मंदिर हे एक केवळ मंदिर नाही, तर ते इतिहास, भक्ती आणि मराठी स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. kolhapurच नव्हे तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशात या मंदिराचे महत्त्वपूर्ण स्थान आहे. तर आता आम्ही ज्योतिबाच्या नावानं चांगभलं करून निघालो आहोत पन्हाळ्याकडे.
तर मंडळी, पुण्यावरून निघाल्यानंतर आम्ही प्रथम ज्योतिबाचे दर्शन घेतले आणि तेथून आता आम्ही वाघबीळ मार्गे पन्हाळा किल्ल्यावरती आलेलो आहोत आणि आजच्या दिवसातलं आमचं हे दुसरं डेस्टिनेशन आहे. तर आम्ही आता पन्हाळा एक्सप्लोअर करणार आहे. मित्रांनो, पन्हाळा हे नाव जेव्हा ओठावर येते तेव्हा स्वाभाविकपणे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा जाज्वल्य इतिहास डोळ्यासमोर उभा राहतो. या पन्हाळा किल्ल्याला छत्रपतींच्या इतिहासात अनन्यसाधारण महत्त्व आहे. सिद्धीचा वेढा आणि त्यातून शिताफीने सुटलेले shivajimaharaj, बाजीच्या रक्ताने पावन झालेली पावनखिंड आणि शिवाकाशिदांच्या हुतात्म्याने पावन झालेली ही माती. त्यामुळेच की काय महाराष्ट्रातील अनेक शिवप्रेमी या पावनधारा तीर्थाला भेट देऊन इथली पावन माती आपल्या भाळी लावत असतात. आता आपण येऊन पोहोचलो आहोत ambarkhana परिसरात. ही गडावरील धान्य साठवण्याची महत्त्वाची जागा आहे. येथे गंगा, जमुना आणि सरस्वती नावाची 3 धान्य कोठारे आहेत. या कोठारांमध्ये वरई, नागली आणि भात अशी धान्य मुख्यत्वे साठवून ठेवली जायची. या धान्य कोठारांची क्षमता 25,000 खंडी म्हणजे साधारणतः 1,86,62,000 किलोग्रॅम इतकी होती. अशा धान्य साठ्यांमुळेच महाराजांनी पन्हाळ्याचा वेढा 4 महिन्यापेक्षा अधिक काळ झुलत ठेवला. तर आपण आता ही धान्य कोठारे आतल्या बाजूला कशी आहेत ते जरा पाहूया. kolhapur फक्त ऐतिहासिक घटनांमुळेच प्रसिद्ध आहे असे नाही, इथली भाषा आणि कुस्तीचे आखाडे यामुळे सुद्धा kolhapur प्रसिद्ध आहे. पण याच्याही पलीकडे kolhapur अजून एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे, ती म्हणजे कोल्हापूरची रिक्षा. इथले रिक्षावाले आपली रिक्षा जरा हटके पद्धतीने सजवतात. ambarkhana पाहून बाहेर आल्यानंतर अशीच एक रिक्षा समोर दिसली तर पाहूया जरा ही रिक्षा आहे तरी कशी. आता हेच पाहना, या रिक्षाचे नाव आहे ताराई. या रिक्षाच्या मधल्या पिलरवर इतिहासातील अपरिचित मावळ्यांचे फोटो आणि थोडे पाठीमागे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्य शपथेचा फोटो आणि मागच्या बाजूला पंढरीचा देखावा साकारला आहे. आतमध्ये केदारनाथचा देखावा सुद्धा साकारलेला आहे. बाकी रंगरंगोटी आणि सजावट म्हणाल तर अप्रतिमच. एकंदरीत ही रिक्षा म्हणजे महाराष्ट्राच्या ऐतिहासिक आणि सांप्रदायिक संस्कृतीचा चित्ररथच.
आता आपण आलेलो आहोत पन्हाळा किल्ल्यावरील अजून एका सुप्रसिद्ध अशा वास्तूकडे. ही आहे पन्हाळा किल्ल्यावरील सुप्रसिद्ध अशी sajjakothi. sajjakothi ही किल्ल्याच्या उत्तर भागात राजवाड्याच्या पूर्वेच्या तटाशेजारी बांधलेली एक इमारत. सज्जाकोठीच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर तळमजल्यावरील खोलीत भिंतीवर एक फारसी भाषेतील शिलालेख आढळतो. या इमारतीला sajjakothi नाव मिळण्याचे कारण म्हणजे या इमारतीस अतिशय सुंदर अशा सज्जा अर्थात बाल्कनी आहेत. या सज्जाकोठीतून पन्हाळा किल्ल्याच्या आसपासचा विस्तीर्ण प्रदेश पाहता येतो. इथून जवळच पन्हाळ्याचा जुळा किल्ला असलेला पावनगडसुद्धा अगदी व्यवस्थित पाहता येतो. त्याचबरोबर जीवा महाला यांची समाधीसुद्धा. याबरोबरच किल्ल्यावर अनेक प्रसिद्ध ठिकाणे आहेत. त्यापैकी तीन दरवाजा, राजवाडा आणि इतर अशीच काही ठिकाणे पाहून आम्ही या पावनभूमीचा निरोप घेऊन परतीच्या अर्थात कोल्हापूरच्या दिशेने रवाना झालो. हे आहे आजच्या दिवसातील तिसरे प्रेक्षणीय स्थळ अर्थात कोल्हापूरचा सुप्रसिद्ध असा राजवाडा. याला newpalace असेही म्हटले जाते. पन्हाळा ते कोल्हापूर असा 22 किलोमीटरचा प्रवास आम्ही अगदी 40 मिनिटात पूर्ण करून आता न्यू पॅलेसमध्ये दाखल झालेलो आहोत. स्वाभाविकपणे राजवाड्याच्या आतमध्ये व्हिडिओग्राफीला बंदी असल्याकारणाने मी हा राजवाडा फक्त बाहेरूनच दाखवणार आहे. राजवाडा पाहून आपण पुढे कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिराकडे जाणार आहोत. मंदिराच्या आसपास रूम घेऊन आजचा मुक्काम हा कोल्हापूरमध्येच असणार आहे. मात्र संध्याकाळी महालक्ष्मी अंबाबाईचे दर्शन नक्की घेणार आहोत. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मंदिराच्या अगदी जवळच एका हॉटेलमध्ये आम्ही रूम घेतलेली आणि आत्ता आम्ही फ्रेश होऊन आलो आहोत अंबाबाईच्या दर्शनासाठी. प्रचंड गर्दी आहे, पण पाहूया काय कशा पद्धतीने दर्शन होते, पण दर्शन तर नक्की घेणार आहोत. 1.5 ते 2 तासाच्या प्रतीक्षेनंतर आमचं छान असं दर्शन झालेलं आहे. खूप सुंदर असं दर्शन झालं आजच्या दिवशी.
हा आहे कोल्हापूरचा रंकाळा तलाव, अर्थात कोल्हापूरचा मरीन ड्राईव्ह आणि आमचे आजच्या दिवसातील पाचवे प्रेक्षणीय स्थळ. कोल्हापूरला आलेला व्यक्ती रंकाळ्याच्या चौपाटीवर फेरफटका मारून गेला नाही असं कधीच होत नाही. म्हणून तर संध्याकाळच्या वेळी रंकाळ्याचा परिसर अगदी गर्दीने फुलून गेलेला असतो. त्यात आमचीही आज भर पडलेली आहे. थोडा वेळ इथे स्पेंड करून थोडे फोटो बिटो काढून आम्ही जेवायला जाणार आहोत कोल्हापूरच्या सुप्रसिद्ध अशा ताराराणी चौकातील हॉटेल राजधानीमध्ये तांबडा पांढरा वाढायला. कोल्हापूरला आला आणि तांबडा पांढरा खाल्ला नाही तर काय खाल्लं? तर मित्रांनो, आजच्या दिवसाला आपण करूया इथेच बाय बाय. भेटूया उद्या सकाळी. Good night. सुप्रभात मंडळी, मी आता उभा आहे करवीर निवासी महालक्ष्मी अंबाबाईच्या मंदिर प्रांगणात. सकाळच्या कोवळ्या सोनेरी उन्हात मंदिराचा परिसर अगदीच उजळून निघालेला आहे. अगदी प्रसन्न वातावरण आहे, मस्त वाटते, कमालीची शांतता आहे. कोल्हापूरला आल्याचं सार्थक झाल्यासारखं वाटतंय आज. पुन्हा एकदा महालक्ष्मी अंबाबाईचं दर्शन करणारे. गर्दी आहेच, पण त्याची काही पर्वा नाही. वाह, धन्य झालो. 2 दिवसात 2 वेळा दर्शन, अलभ्य लाभ. सकाळचे 10 वाजून गेलेले आहेत. महालक्ष्मीच्या दर्शनानंतर आम्ही जाणार होतो सुप्रसिद्ध असा कणेरी मठ पाहण्यासाठी, पण आमच्या ताईच्या सूचनेनुसार प्लॅन थोडा बदलला आहे. त्यामुळे आम्ही आता येऊन पोचलो आहोत समस्त महाराष्ट्राचे श्रद्धास्थान असलेल्या बाळूमामाच्या आदमापूरला. कोल्हापूरपासून 50 किलोमीटर आणि nipani पासून 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या admapur येथे श्री संत balumama यांची समाधी आहे. पश्चिम महाराष्ट्राच्या बरोबरीने मराठवाड्यातील लोकसुद्धा बाळूमामाचे भक्त आहेत, त्यामुळे येथे सतत गर्दी असते. एक सर्वसाधारण बकऱ्या चारणारा मुलगा ते एक महान संत अशी बाळूमामांची ख्याती आहे. रस्त्याच्या कडेलाच भव्य प्रांगणामध्ये एक सुंदर असे मंदिर आहे. भक्तनिवास, दर्शनबारी अशा बिल्डिंग पण आहेत. मंदिर परिसरात कमालीची स्वच्छता आहे, त्यामुळे येथे खूपच प्रसन्न वाटते. मंदिर गाभाऱ्यात भव्य अशी सुशोभित बाळूमामांची समाधी आणि मागच्या बाजूला सुंदर अशी खांद्यावर घोंगडी घेतलेली बाळूमामांची देखणी आणि सुबक मूर्तीसुद्धा आहे.
आता दुपारचे 12 वाजून गेलेले आहेत आणि बाजूलाच जेवणाची रांग दिसली, त्यामुळे स्वाभाविकपणे आम्ही तिकडे वळालो आहे. आता प्रसाद घेऊन आम्ही मार्गस्थ होणार आहे खिद्रापूरच्या दिशेने. Admapur, Kagal MIDC, कर्नाटकातील borgaon, अकिवाट राजापूर मार्गे आम्ही कृष्णाकाठच्या सुप्रसिद्ध पण अपरिचित अशा खिद्रापूरकडे निघालो आहोत. admapur ते खिद्रापूर हे अंतर साधारणतः 70 किलोमीटर आहे. रस्ते काही ठिकाणी उत्तम तर काही ठिकाणी सर्वसाधारण आहेत. मात्र प्रवासाचा कुठेही शीण जाणवत नाही. संपूर्ण परिसर हिरवाईने नटलेला. पंचगंगा, कृष्णा, वारणेचा हा परिसर, त्यामुळे सगळीकडे ऊस आणि ऊसच. या संपूर्ण ट्रिपमध्ये आपल्याला कोल्हापूरच्या ग्रामीण वैभवाचे पण दर्शन होते. अतिशय सुजलम सुफलम असा हा परिसर, त्यामुळे प्रवास करताना कंटाळवाणे कधीच वाटत नाही. तहानभूक हरवून हा परिसर आणि येथील सुबत्ता डोळ्यात साठवावी इतका सुंदर प्रदेश. हिरवळीत हरवलेली गावं कधी आली आहे आणि कधी गेली हे त्यामुळे कळत सुद्धा नाही. हे पाहिल्यावरच समजते की कोल्हापूरची लोकं उगीच कोल्हापूरचा अभिमान मिरवत नाहीत. कोपेश्वर महादेव मंदिर kolhapur जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामधील खिद्रापूर या गावी असलेले महादेवाचे एक प्राचीन मंदिर. शिलाहार शिल्प स्थापत्य शैलीचे हे दगडी मंदिर कृष्णा नदीच्या काठावर वसलेले आहे. कट्यार काळजात घुसली या मराठी चित्रपटातील शिवभोला भंडारी या गाण्याचे चित्रीकरण या मंदिरात झाल्यामुळे पूर्वी काहीशा दुर्लक्षित असलेल्या या मंदिराकडे आता पर्यटकांचा ओघ वाढू लागलेला आहे. या मंदिराचे नाव कोपेश्वर का पडले त्याची एक आख्यायिका आहे. कोपेश्वर म्हणजे रागावून इथे येऊन बसलेला. दक्षकन्या सतीच्या जाण्याने तिच्या विरहाने कोपलेला असा महादेव कोपेश्वर. मग त्याची समजूत काढण्यास कुणीतरी हवे होते, ते काम श्री विष्णूंनी केले. त्याचे नाव धोपेश्वर. मंदिराच्या गर्भगृहात दोन शाळुंक आहेत, एक कोपेश्वर, दुसरा त्याहून थोडा उंच धोपेश्वर. दुसरे एक वैशिष्ट्य असे की येथे इतर मंदिराप्रमाणे नंदी नाही. कदाचित कालोघात किंवा आक्रमणामुळे त्याचे स्थलांतर झालेले असावे. हा नंदी खिद्रापूरपासून 12 किलोमीटर अंतरावर नैऋत्य दिशेला कर्नाटकातील yedur या गावी आहे. तेथे फक्त नंदीचे मंदिर आहे. असे फक्त नंदीचे स्वतंत्र मंदिर असलेले कदाचित दुर्मिळ उदाहरण असावे. खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिर पूर्व दिशेला तोंड करून आहे आणि yedur येथील नंदीच्या मंदिरातील नंदी पश्चिमेला तोंड करून बसलेला आहे. कोपेश्वर मंदिराची रचना खूपच सुंदर आणि आकर्षक आहे. मुख्य मंडपापासून किंचित विलग असलेला खुला मंडप, आच्छादित मंडप, अंतराळ आणि गर्भगृह असे कोपेश्वर मंदिराचे स्ट्रक्चर आहे. आपण आता पाहत आहोत तो आहे स्वर्ग मंडप. या मंडपाला 48 खांब आहेत. या खुल्या छतामधून आकाश दिसते, म्हणजेच स्वर्ग दिसतो असे समजले जाते, म्हणून याला स्वर्ग मंडप असे म्हणतात. या मंडपाच्या परिघात आपल्याला गणपती, कार्तिकेय स्वामी, भगवान कुबेर, भगवान यमराज, भगवान इंद्र इत्यादीच्या सुंदर कोरीव मूर्ती तसेच त्याचे वाहक प्राणी जसे मोर, उंदीर, हत्ती इत्यादी दिसतात. जर आपण केंद्रस्थानी उभे राहिलो तर स्वर्ग मंडपातील सभा मंडपाच्या प्रवेशद्वाराच्या डाव्या हाताच्या भिंतीवर आपल्याला ब्रह्मदेवाच्या मूर्तीसुद्धा दिसतात.
केवळ आतूनच नाही तर बाहेरून पण ही वास्तू सुंदर अशा कोरीव कमानींनी परिपूर्ण आहे. संपूर्ण प्रदक्षिणेच्या मार्गावर विविध भावनांचे प्रदर्शन करणारे आखीव रेखीव मानवी आकृती सुमारे 5-6 फूट उंचीवर आहेत. मंदिराच्या पायाजवळ सर्व बाजूनी हत्ती कोरलेले आहेत. सभामंडपाच्या दक्षिण दरवाजाबाहेर देवगिरीचा यादव राजा सिंगन यांचा एक शिलालेख आहे. ऊन पावसाचा मारा खात हा शिलालेख अजूनही शिल्लक आहे. कोपेश्वर महादेवाचे हे अपरिचित पण सुंदर मंदिर म्हणजे महाराष्ट्र देशाच्या समृद्ध इतिहासाच्या सुंदरतेवरचा तीटच नव्हे काय? अशा या सुंदर मंदिराला एकदा तरी जरूर भेट द्यावी असे मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करू इच्छितो. कोपेश्वर महादेवाच्या दर्शनानंतर आम्ही आता येऊन पोहोचलो आहोत कुरुंदवाडजवळील आणि कृष्णा पंचगंगेच्या संगमावरील दत्त संप्रदायाची पंढरी असलेल्या नरसोबाच्या वाडीत. गेले 2 दिवस आम्ही kolhapur जिल्ह्यातील अनेक प्रेक्षणीय स्थळांना भेटी दिल्या, त्या ठिकाणचा इतिहास आणि त्याचबरोबर भूगोलसुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आजच्या दिवसातील हे शेवटचे आणि ट्रिपचे सुद्धा शेवटचे तीर्थक्षेत्र. दत्तगुरूंच्या दर्शनानंतर आम्ही आता थेट पुण्याकडे निघणार आहोत. त्या अगोदर आपण जाऊया या ठिकाणच्या दत्तगुरूंच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी. नरसोबाची वाडी, जिला नरसिंहवाडी असे सुद्धा म्हटले जाते. येथे कृष्णा आणि पंचगंगेचा संगम आहे. याच संगमाच्या शेजारी भगवान दत्तात्रयाचे पूर्ण अवतार मानल्या जाणाऱ्या श्री नरसिंह सरस्वती यांनी 12 वर्षे तपश्चर्या केली आणि या पवित्र अशा औदुंबराच्या वृक्षाखाली आपल्या पादुकांची स्थापना केली. नरसोबाची वाडी हे एक शांत आणि पवित्र ठिकाण आहे. कृष्णा पंचगंगेच्या सान्निध्यात असलेले हे क्षेत्र आध्यात्मिक आणि नैसर्गिकदृष्ट्या खूपच सुंदर आहे. त्यामुळे आपण जर कधी kolhapurला आलात तर खिद्रेश्वरचं श्री कोपेश्वर महादेव मंदिर आणि नरसोबाच्या वाडीचं श्री दत्तात्रय मंदिर याला आपण नक्की भेट द्या आणि कृष्णा पंचगंगेचा घाटसुद्धा नक्की पहा. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा 2 दिवसीय kolhapur दर्शनाचा ऐतिहासिक आणि धार्मिकतेचा संगम असलेला व्हिडिओ? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्यासाठी एक लाईक करून आपल्या Sadsahyadri या भटकंती फेम चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर चला मग भेटूया पुन्हा अशाच एका भन्नाट भटकंतीवरती. तोपर्यंत बाय बाय आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.